नमस्कार, All UPDATE MARATHIमध्ये आपल्या सर्वांचं सहर्ष स्वागत आहे. सर्वात महत्त्वाची आणि मोठी अपडेट आता आलेली आहे. शासनाकडून मोठी घोषणा करण्यात आलेली आहे. तुमच्यापर्यंत ही अपडेट अजूनपर्यंत कोणीही दिलेली नसेल अशी अपडेट तुमच्यापर्यंत आत्ता आपण घेऊन आलेलो आहोत. त्यामुळे हा व्हिडिओ संपूर्ण पहा, कारण तुमच्यासाठी हा व्हिडिओ सर्वात महत्त्वाचा ठरणार आहे. कारण 13वा आणि 14व्या हप्त्याचं जे वाटप होतं त्याविषयी सर्वात मोठा आता निर्णय झालेला आहे आणि तोच मोठा निर्णय काय आहे, शासनानं मोठी घोषणा कोणती केलेली आहे, सर्वात महत्त्वाच्या अपडेट आपण आता जाणून घेणार आहोत. आणि महिलांसाठी आनंदाच्या बातम्या आलेल्या आहेत, त्याविषयी सविस्तर डिटेल माहिती. सणानिमित्त गिफ्ट कोणत्या महिलांना भेटणार आहे, सणानिमित्त महिलांना हे पैसे येणार आहेत, परंतु ते कोणत्या महिलांना आणि कधी पडणार आहेत, 4500 कोणाला, 3000 कोणाला आणि 1500 कोणाला, असे हे गिफ्ट मोबाईल गिफ्टचं जे योजना आहे त्याचं लाभ घ्यायचा असेल तर त्यासाठी काय करावं लागणार आहे, सर्व महत्त्वाच्या अपडेट आपण या व्हिडिओच्या माध्यमातून आज जाणून घेणार आहोत. त्यामुळे चॅनलवरती जर नवीन असाल तर चॅनलला लाईक करा, कमेंट करा, शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा, तरच अशाच नवनवीन अपडेट तुमच्यापर्यंत पोहोचत राहणार आहेत. सर्वप्रथम नागपंचमी व रक्षाबंधन सणाच्या सर्व महिला भगिनींना हार्दिक हार्दिक शुभेच्छा. चला तर जाणून घेणार आहोत दोन सणानिमित्त महिलांना कोणतं मोठं गिफ्ट शासनानं जाहीर केलेलं आहे आणि त्याची अपडेट आत्ताच आपल्याकडे आलेली आहे. तीच अपडेट तुमच्यापर्यंत आपण लगेच घेऊन आलेलो आहोत. त्यामुळे महत्त्वाचं म्हणजे आता शासनाकडून काय खुश खबर आलेली आहे आणि महिलांना आता कोणतं गिफ्ट किती भेटणार आहे त्याविषयी डिटेल माहिती अखेर आलेली आहे. त्यामुळे महिलांना आता काळजी करण्याची गरज नाही. सर्वात अगोदर सर्वात प्रथम अपडेट आपण देत आहोत. नागपंचमी व रक्षाबंधन निमित्त शासनानं महिलांना मोठं गिफ्ट देण्याचं ठरवलेलं आहे. जी रक्षाबंधनची ओवाळणी आहे, भाऊ बहिणींना काय ओवाळणी देणार ही चिंता सर्व महिलांच्या मनात होती. परंतु आता बहिणींना भावानं गिफ्ट तर जाहीर केलेलं आहे, परंतु ते कसं केलं आणि त्याविषयी सविस्तर डिटेल माहिती आपण आता देऊयात. चला तर जाणून घेऊयात सणानिमित्त महिलांना काय भेटलेलं आहे भावाकडून ओवाळणीचं गिफ्ट. महिलांना ओवाळणीचं भावाकडून गिफ्ट नक्की काय भेटलेलं आहे आणि ते कोणतं आहे. दोन हप्ते एकत्रची घोषणा होणार होती, जी घोषणा होण्याची शक्यता महिलांना होती, ज्या घोषणेबद्दल महिला आतुर होत्या, अशीच घोषणा आता झालेली आहे का आणि तीच जर झाली असेल तर महिलांना हे किती पैसे येणार आहेत, सर्व डिटेल माहिती. आणि महत्त्वाचं म्हणजे मोबाईल गिफ्ट योजना ही सुद्धा तुम्हाला आता भेटत आहे, त्याचा GR सुद्धा आलेला आहे, त्यामुळे ती सुद्धा गिफ्ट योजना महत्त्वाची ठरणार आहे आणि त्याचा अर्ज कसा भरायचा ते सुद्धा डिटेल माहिती पुढे आपण पाहत आहोत.
महिलांना आता शासनानं मोठा निर्णय घेतलेला आहे आणि शासनानं काय निर्णय घेतलेला आहे, काय निर्णय आत्ता झालेला आहे, आत्ताच्या क्षणाची सर्वात महत्त्वाची अपडेट. 3000 रुपये महिलांच्या अकाउंटला हे होणार आहेत, जमा केले जाणार आहेत आणि ते कधीपासून सुरू होणार आहेत, वाटप याचं कधी होणार आहे. 3000 रुपये शासनाकडून जे दिले जाणार आहेत, 2 हप्ते शासनानं जे निर्णय घेतलेला आहे, आत्ताच्या क्षणाची मोठी अपडेट आहे. शासनानं मोठा निर्णय घेतलेला आहे की 2 हप्ते सोबत देणार आहे शासन. बहिणींना भावाकडून ओवाळणीचं हे गिफ्ट 100% क्रेडिट केलं जाणार आहे. परंतु ज्या महिलांना आता 12वा हप्ता आलेला नसेल त्या महिलांचं काय, त्यांच्यासाठी सर्वात महत्त्वाची अपडेट आपण पुढे देणार आहोत. परंतु ज्या महिलांना 12वा आलेला आहे त्यांच्यासाठी महत्त्वाची अपडेट आहे, कारण त्यांना 13वा प्लस 14वा असे 2 हप्ते 3000 रुपयांचं क्रेडिट त्यांच्या अकाउंटला आता व्हायला चालू झालेलं आहे. आणि त्यांना हे कधीपासून क्रेडिट केले जाणार आहेत, कोणते जिल्हे सर्वात अगोदर पहिली यादी जाहीर झालेली आहे आणि त्या यादीमध्ये तुमचा जिल्हा आहे का हे सुद्धा पाहणं महत्त्वाचं आहे. त्यामुळे व्हिडिओ संपूर्ण पहा तरच तुम्हाला समजेल आपल्या जिल्ह्यात पैसे वाटप होणार आहे का, 3000 रुपये कोणत्या लाडक्या बहिणींना दिले जाणार आहेत, वाटप नक्की कधी आहे, याविषयी सविस्तर माहिती आहे पुढे. कारण 12वा हप्ता ज्या महिलांना आलेला नाही त्या महिलांचं काय झालेलं आहे ती सुद्धा अपडेट आपण लगेच जाणून घेणार आहोत. परंतु अजून एक नवीन मोठी अपडेट, लाडकी बहीण योजनेची जी पडताळणी चालू होती त्या पडताळणीमध्ये आता तरी सध्या ही पडताळणी स्थगित करण्यात आलेली आहे आणि ती पडताळणी स्थगित केल्यामुळे सर्व लाडक्या बहिणींना आता दिलासा भेटलेला आहे. कारण 12वा प्लस 13वा प्लस 14वा असे तीनही हप्त्याचं जे वाटप आहे ते सुलभरित्या आता बहिणींच्या खात्यात येण्यास ही मंजुरी भेटलेली आहे आणि शासनाकडून तशी अपडेट आल्यानंतर आपण सर्वात जलद अपडेट तुमच्यापर्यंत घेऊन आलेलो आहोत. त्यामुळे आता सर्व लाडक्या बहिणींना काळजी करण्याची गरज नाही. सर्व लाडक्या बहिणींच्या अकाउंटला आता पैसे नक्की कधी क्रेडिट केले जाणार आहेत. 3000 रुपये काही बहिणींना येणार आहेत, काही बहिणींना 4500 रुपये येणार आहेत, तर काही बहिणींना 1500 रुपये येणार आहेत. कशामुळे काय अडचण आहे, कोणत्या हप्त्यासाठी तुम्ही पात्र आहात, कोणता हप्ता तुम्हाला पडणार आहे, सर्व डिटेल माहिती आपण जाणून तर घेणारच आहोत. आणि एक वर्ष लाडकी बहीण योजनेला पूर्ण झालेलं आहे. एक वर्ष पूर्ण झालं, 11 काही महिलांना हप्ते सुरळीत आले असतील, काही महिलांना 12 हप्ते सुरळीत आले असतील. ज्या महिलांना 12वा हप्ता आलेला नाही त्यांच्यासाठी सर्वात गुड न्यूज आलेली आहे आणि त्यांच्यासाठी महत्त्वाची बातमी अखेर आलेली आहे. ती बातमी काय असणार आहे, त्या बहिणींना काय लाभ होणार आहे, त्या महिलांना आता 4500 रुपयांचं वाटप होणार आहे. सर्वात महत्त्वाची अपडेट, कारण हे तीनही हप्ते त्यांच्या अकाउंटला आता क्रेडिट केले जाणार आहेत. जर तुम्ही या योजनेतून पात्र असाल आणि तुम्हाला जर 12वा हप्ता आला नसेल तर मात्र तुमचं eKYC करून घ्या, DBT on आहे का चेक करा, आधार कार्ड बँक अकाउंटला लिंक आहे का चेक करा.
ते जर कंप्लीट असेल तर मात्र तुम्हाला 4500 रुपयांचा लाभ तुमच्या अकाउंटला यायला काही अडचण नाही आहे. त्यामुळे सर्वात महत्त्वाचं म्हणजे आता 12व्या हप्त्याचं क्लिअर झालेलं आहे, कारण 12वा हप्ता 11वा ज्यांना आलेला नसेल त्या अपात्र आहेत. ज्यांना 11वा आलेला आहे परंतु 12वा हप्ता काही अडचणींमुळे, काही त्रुटींमुळे त्यांचा रखडलेला आहे, त्यांनी eKYC करून घ्यायची, eKYC करून घ्यायची आणि DBT on आहे का चेक करायचं अकाउंटला. त्यांना लगेच 3 हप्त्याचं 4500 रुपये वाटप हे केलं जाणार आहे. शासनाकडून तशी खात्रीशीर माहिती आलेली आहे आणि त्यानंतर आपण ही अपडेट देत आहोत. 3 हप्त्याचं वाटप तुम्हाला येणार आहे, परंतु 12वा, 13वा, 14वा 3 हप्त्याविषयी ज्यांना 12वा आलेला नाही त्यांना तर क्लिअर झालं असेल, परंतु ज्यांना 12वा आलेला आहे त्यांना किती पैसे येणार आहेत? तर त्यांना 13वा हप्ता 1500 रुपये प्लस 14वा हप्ता 1500 रुपये असे टोटल 3000 रुपये हे त्यांना क्रेडिट होणार आहेत. ते कधी होणार आहेत? तर ते लगेच तुमच्या अकाउंटला याची यादी तयार झालेली आहे आणि ते तुमच्या अकाउंटला क्रेडिट करायला चालू केलेले आहेत. त्यामुळे महत्त्वाचं म्हणजे 13 12वा ज्यांना आलेला आहे त्यांचंसुद्धा क्लिअर झालेलं आहे, त्यांनासुद्धा 3000 रुपयांचा लाभ येणार आहे. परंतु 1500च रुपये कोणाला येणार आहेत? हे 1500 रुपये नक्की कोणाला येणार? ज्या महिलांना 12वा हप्ता क्लिअर आला, ज्या महिलांची अर्जाची त्रुटी असेल, ज्या महिलांची eKYC नसेल, ज्यांचं DBT on नसेल, आधार कार्ड, मोबाईल नंबर अकाउंटला लिंक नसेल, आत्ता काही त्रुटी घडल्या असतील, जर तुम्हाला 12वा आल्यानंतरसुद्धा तुमच्या अकाउंटला जर eKYC DBTचा प्रॉब्लेम आला असेल तर त्यांना 3000, 4500 नाही तर फक्त 1500 रुपये येणार आहेत. कारण ते पण ते क्लिअर केल्यानंतर येतील आणि ते उशिरा जर तुम्हाला येणार असतील तर तुम्हाला फक्त 1500 रुपये येणार. कारण जे या लॉटमध्ये तुम्ही फक्त जर सर्व क्लिअर असेल तरच तुम्हाला हे सर्व पैसे येणार आहेत, अन्यथा तुम्हाला नंतर 1500 रुपयांचा लाभ हा सुरळीत होईल. आणि महत्त्वाचं म्हणजे याची यादी तयार झालेली आहे आणि कोणत्या जिल्ह्यात कोणत्या महिलांना हे पैसे पडणार ती सुद्धा डिटेल माहिती आपण पुढे जाणून घेणार आहोत. परंतु 13व्या आणि 14व्या हप्त्याची मोठी खुशखबर अखेर आलेली आहे आणि गेल्या वर्षीसुद्धा शासनानं गेल्या वर्षीसुद्धा सणानिमित्त 3000 रुपयांचं शासनानं वाटप केलेलं होतं. त्यामुळे महिलांना आता काळजी करण्याची गरज नाही. शासनानं मोठी अपडेट दिलेली आहे आणि महिलांना आता 2 हप्ते सोबत हे येणार आहेत. खात्रीशीर माहिती आलेली आहे आणि मोठी खुशखबर महिलांना अखेर जी वाट पाहत होत्या ती अखेर आलेली आहे. हा व्हिडिओ सर्व महिलांपर्यंत पोहोचलाच पाहिजे, कारण अशीच अपडेट आणि सर्वात जलद अपडेट आपण घेऊन आलेलो आहोत. त्यामुळे हा व्हिडिओ तुमच्या लाडक्या बहिणींपर्यंत पोहोचलाच पाहिजे. लाडक्या बहिणींना सर्व क्लिअर करायला लावा, eKYC करा, DBT on करा, सर्व लाडक्या बहिणींना पैसे येणार आहेत.
कारण सर्व इलेक्शन तोंडावरती आलेले आहेत. त्यामुळे शासनानं जी अट आहे 2.5 लाखाची उत्पन्नाची, त्या अटीमध्ये सुद्धा बदल केलेला आहे आणि तीसुद्धा अपडेट पुढे आपण जाणून घेणार आहोत. परंतु रक्षाबंधनच्या अगोदर 13वा आणि 14वा हप्ता तुम्हाला हा 3000 रुपयांचा लाभ जो आहे तो आता वितरित केला जात आहे आणि त्यामध्ये कोणत्या महिला पात्र आहेत आणि कोणत्या जिल्ह्यात सर्वात अगोदर पैसे येणार आहेत तीच डिटेल आपण जाणून घेत आहोत. आणि महत्त्वाचं म्हणजे 3000 रुपये येणार आहेत, 4500 रुपये येणार आहेत, काही महिलांना 1500 रुपये येणार आहेत आणि 3000 असे सर्व जे लाभ आहे तो आज कोणत्या जिल्ह्यातील महिलांना वाटप होणार आहे, कोणते जिल्हे असणार आहेत त्यांना 12वा आणि 13वा पडणार आहे आणि काही महिलांना 12वा, 13वा, 14वा असा 3 महिन्याचा लाभ पडणार आहे. तर काही महिलांना 1500 रुपयांचा आपण मागे पाहिलेलंच आहे की कोणत्या महिलांना कोणता लाभ कधी भेटणार आहे. परंतु आज जे जिल्हे आहेत या जिल्ह्यांमध्ये आज पैसे वाटप व्हायला चालू होणार आहे. शासनानं तशी मोठी अपडेट दिलेलीच आहे. आज महत्त्वाचे जिल्हे आहेत त्या जिल्ह्यांमध्ये अपडेट आपण जाणून घेत आहोत. पहिला जिल्हा आहे मुंबई, नंतर आहे नागपूर, ठाणे, पालघर, संभाजीनगर, पुणे, धाराशिव, बीड, अहिल्यानगर, धुळे, कोल्हापूर, सांगली, सातारा, यवतमाळ, भंडारा, गोंदिया, चंद्रपूर, लातूर, परभणी आणि नांदेड या जिल्ह्यांमध्ये आता 12वा ज्या महिलांना राहिलेला आहे त्यांनासुद्धा 13वा आणि 14वा हे दोन हप्ते सोबत 4500 रुपयांचं जे वाटप आहे ते या सर्व जिल्ह्यात आता होत आहे. 4500 रुपये येण्याचा मार्ग अखेर महिलांना मोकळा झाल्यामुळे महिला आनंदी झालेल्या आहेत आणि सण जवळ आल्यामुळे आता 3000 रुपये वाटप बहिणींना ओवाळणी देणं हे गरजेचं आहे, ती तर तुम्हाला जमा करणं जरुरीच आहे. त्यामुळे आता महिलांना हे पैसे जमा व्हायला सुरुवात झालेली आहे आणि एकत्रित 3000 रुपयांचा लाभ आता क्रेडिट केला जात आहे. तोच लाभ तुमच्या अकाउंटला कोणते जिल्हे येणार ते सुद्धा आपण जाणून घेतलं. परंतु महिलांना आता इलेक्ट्रिक स्कूटर योजना ही एक नवीन योजना आणि नवीन फॉर्म याचे चालू झालेले आहेत. त्यामुळे महिलांना जर स्कूटर पाहिजे असेल तर त्याच्या पात्रता आणि अटी मागील व्हिडिओमध्ये पाहिलेले आहेत, तोच व्हिडिओ तुम्ही चेक करू शकता आणि ही योजनेचा सुद्धा तुम्ही लाभ घेऊ शकता. त्यामुळे महत्त्वाचे 5 गिफ्टसुद्धा महिलांना वाटप होत असतात, परंतु महिलांना कळत नाही आहे की ते लाभ कसा घ्यायचा आणि त्यासाठी काय डॉक्युमेंट लागणार आहेत, त्यासाठी अटी काय आहेत. पहिला आहे लाभ तुम्हाला जो भेटत आहे तो अन्नपूर्णा योजनेचा. अन्नपूर्णा योजनेमार्फत 2490 रुपये एक वर्षात जी सबसिडी दिली जाते 3 गॅस मोफतचे, ते जर तुम्हाला पडत नसतील तर तुम्हाला KYC करून घ्यायची. गॅस एजन्सीमध्ये जाऊन तुम्हाला KYC करणं गरजेचे आहे. दुसरा लाभ आहे शिलाई मशीनचा. शिलाई मशीनचे अर्ज चालू झालेले आहेत, तो सुद्धा तुम्ही लाभ घेऊ शकता. तिसरा आहे इलेक्ट्रिक स्कूटरचा. इलेक्ट्रिक स्कूटरचे सुद्धा अर्ज चालू झालेले आहेत, त्याचा सुद्धा लाभ घ्या. आणि बांधकाम कामगारचा तर सर्वच लाभ घेत आहेत. पाचवा आहे लाडकी बहीण योजनेचा.
तो लाभ तर तुमच्या हक्काचा आहे आणि तो तुमच्यापर्यंत 4,500 रुपयाच्या रूपात आज हे पोहोचणार आहेत. त्यामुळे काळजी करण्याची गरज नाही. परंतु ज्या महिलांना 4,500 येणार नाहीत त्या महिलांना 3,000 रुपये येतील. ज्या महिलांना 3,000 येणार नाहीत त्यांना 1,500 रुपये येतील. कारण असा वेगवेगळा लाभ वेगवेगळ्या महिलांना वेगवेगळ्या जिल्ह्यात वाटप व्हायला चालू झालेली आहे आणि शासनानं मोठी अपडेट दिल्यामुळे आता एक नवीन खबर आलेली आहे, नवीन बातमी आलेली आहे, ती सुद्धा जाणून घेत आहोत. लाडकी बहीण योजनेसाठी आता ज्या 26.34 लाख महिला आहेत त्या अपात्र करण्यात आलेल्या होत्या जून महिन्यात, त्यांनासुद्धा आता लाभ दिला जाऊ शकतो. कारण महिलांना आता सणानिमित्त जो लाभ आहे तो 100% सर्व महिलांना देण्यात येणार आहे. त्यामुळे ती सुद्धा महत्त्वाची अपडेट आहे आणि एक धक्कादायक बातमीसुद्धा आलेली आहे. कारण लाडकी बहीण योजनेचा लाभ 14,298 पुरुषांनीच घेतला आहे. ही माहितीसुद्धा अजितदादांनी मोठी अपडेट दिलेली आहे. आणि पुरुषांच्या नावावरती आतापर्यंत 21 कोटीच्या आसपास जी गरीब महिलांचे सन्मानानं जगता यावं आणि त्यासाठी तत्कालीन मुख्यमंत्री एकनाथ शिंदे साहेबांनी सरकारने ही लाडकी बहीण योजना आणली होती. परंतु आता इतर योजनाप्रमाणेच या योजनेचाही गैरफायदा घेणं सुरू झालेलं आहे आणि लाडक्या बहिणींचे पैसे आता भावांनी हडपल्याची न्यूज आलेली आहे. आणि थोड्या थोड्या नव्हे तर तब्बल 14,298 पुरुषांनी याचा लाभ घेतलेला आहे. 21 कोटीहून अधिकची रक्कम पुरुषांनी हडपलेली आहे. ही महत्त्वाची अपडेट होती. आणि महत्त्वाचं म्हणजे सर्व अपडेट जर तुम्हाला आवडले असतील आणि महत्त्वाच्या अपडेट आपण दिलेले आहेत तर व्हिडिओला लाईक करा. व्हिडिओच्या कमेंटमध्ये सांगा की तुमचा काय प्रॉब्लेम आहे, तुमचा जिल्हा कोणता आहे, तुम्हाला कधी पैसे वाटप होणार आहे, ते डिटेल आपण तुम्हाला दिलेली आहे. आणि हा व्हिडिओ संपूर्ण बहिणींपर्यंत पोहोचलाच पाहिजे, कारण हा व्हिडिओ जर संपूर्ण बहिणींपर्यंत पोहोचला तर 5 गिफ्टचा लाभसुद्धा तुम्हाला भेटेल. मोबाईल गिफ्ट तर येणारच, स्कूटरसुद्धा भेटेल आणि महत्त्वाचा लाडकी बहीण योजनेचा लाभसुद्धा तुम्हाला भेटेल. सर्व लाभ जर पाहिजे असतील तर आपल्या लाडक्या बहिणींपर्यंत, आपल्या पाहुणे मंडळींपर्यंत, आपल्या ताईंपर्यंत, सर्वांपर्यंत हा व्हिडिओ पोहोचला पाहिजे. महत्त्वाच्या अपडेट आपण दिलेल्या आहेत आणि महत्त्वाच्या न्यूज ज्या आल्या होत्या आज त्या आपण सर्व तुमच्यापर्यंत पोहोचवलेल्या आहेत. त्यामुळे व्हिडिओला लाईक करा, कमेंट करा, शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा. कारण सबस्क्राईब केलं तरच अशाच नवनवीन अपडेट तुमच्यापर्यंत आपण सुरळीत घेऊन येतो असतो. त्यामुळे तुमच्यापर्यंत ही अपडेट येण्यास 100% मदत होईल आणि तुम्हाला सर्वात जलद आलेली न्यूज आज जशी तुम्हाला आलेली आहे तशाच अपडेट तुम्हाला कंपल्सरी पाहायला मिळतील. त्यामुळे अशाच नवनवीन अपडेटसाठी आपलं चॅनल सबस्क्राईब करणं गरजेचं आहे. चला तर धन्यवाद सर्वांचे मनपूर्वक.